नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी समाज कल्याण विभागाकरिता पद गृहपाल अधीक्षक या पदाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत बाबासाहेब आंबेडकर आधारभूत योजना कोणत्या क्षेत्रात मदत करते? तर रोजगार, आरोग्य, शिक्षण, वरील सर्व या क्षेत्रामध्ये मदत करते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील कोरोनामुळे पहिला मृत्यू कोणत्या राज्यात झाला होता? भारतातील कोरोनामुळे पहिला मृत्यू हा कर्नाटक या राज्यात झाला होता. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण पाहणार आहोत तीन नंबरचा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर दोन हजार अठरामध्ये सुरू झाली. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर आर्वी या ठिकाणी आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत? तर बारा अनुसूच्या आहेत. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण? ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक वि स खांडेकर हे आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? तर रत्नागिरी हा जिल्हा आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, सामाजिक कल्याण विभागाची स्थापना कधी झाली? सामाजिक कल्याण विभागाची स्थापना एकोणीसशे साठमध्ये झाली. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक तांबे सर्वाधिक आढळते? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील खालीलपैकी समाज सुधारापैकी सुधारकापैकी कोण जे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते? तर बाबा आमटे हे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजन कोणी केले होते? तर लडाख या ठिकाणी आयोजन केले होते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणते कलम हे दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे? तर कलम तीनशे अडुसष्ट हे कलम आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? तर या ठिकाणी वीरा शिंदे हे आहेत. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? तर doctor A P J Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राला टिंबटिंब किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. तर सातशे वीस लांबीचा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महाराष्ट्र राज्याला लाभला आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आलेला आहे? पंचवीस ते अठ्ठावीस या दोन अनुच्छेदामध्ये. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल हे होते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? संसदेचे कनिष्ठ सभागृह लोकसभा हे आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास राजीनामा द्यावयाचा असल्यास त्याने तो कोणाकडे सादर करावा लागतो? तर राष्ट्रपती यांच्याकडे सादर करावा लागतो. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतात पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? तर भारतात सर्वसाधारण निवडणूक पहिली एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्न या दरम्यान झाली. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद कोण भूषवतात? संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद हे लोकसभा अध्यक्ष हे भूषवतात. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम समान नागरिक कायदा लागू करण्यास संबंधित आहे? तर कलम चौवेचाळीस हे भारताच्या राज्यघटनेतील कलम चौवेचाळीस समान नागरिक कायदा लागू करण्यास संबंधित आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत भारतामध्ये किती केंद्रशासित प्रदेश आहेत? तर भारतामध्ये टोटल आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीचे गुरुकिल्लीच होय. तर घटनेचा सरनामा.
सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, विधानसभा कोण बरखास्त करू शकतो? विधानसभा राज्यपाल बरखास्त करू शकते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेश यांची संख्या किती आहे? भारतातील राज्य अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर सरदार पटेल हे होते. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद हे होते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय संविधानाचे प्रमुख उद्दिष्ट कोणते? भारतीय संविधानाचे प्रमुख उद्दिष्टे लोकशाही तत्वावर आधारित राज्य हे आहेत. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कोलकाता उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र टिंबटिंबे या संघ राज्य क्षेत्रास विक विस्तारित केलेले आहे. तर अंदमान निकोबार बेटे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.